नमस्कार मंडळी, मी Priyanka Patil, TechTadka twenty four by सेव्हनवरून. आज ना Silicon Valley मधून एक जबरदस्त पण थोडीशी डोकेदुखी वाढवणारी बातमी आहे. म्हणजे विचार करा, त्यांच्यासाठी सावध राहणं आता कूल राहिलेलं नाहीये. हो, काय चाललंय तर OpenAI ने आता ए आयमधले सेफ्टी गार्डरेल्स काढायला सुरुवात केली आहे. म्हणजे नियम आणि बंधनं हळूहळू बाजूला सारतायत. आणि दुसरीकडे जे व्ही सीज म्हणजे व्हेंचर कॅपिटलिस्ट्स आहेत ना, ते अँथ्रॉपिकसारख्या कंपन्यांवर टीका करतायत, कारण त्या AI Safety रूल्सना सपोर्ट करतायत. म्हणजे काय चाललंय हे? महापुज या सगळ्यातून एक गोष्ट स्पष्ट होतीये की AI डेव्हलपमेंटमध्ये कोणाचा शब्द चालणार हे इंडस्ट्री ठरवतीये. आणि गंमत म्हणजे Innovation म्हणजे नवीन शोध आणि Responsibility म्हणजे जबाबदारी यांच्यामधली जी रेषा आहे ना, ती आता एकदम पुसट झालीये, धुसर झालीये, अगदी गायबच होतीये. पण आणि या सगळ्याचा परिणाम म्हणून काय होतंय माहीत आहे? जी डिजिटल जगातली गमतीशीर प्रँक्स करायची पद्धत होती ना, ती आता डायरेक्ट फिजिकल जगात पण उतरली आहे. म्हणजे नुसतं ऑनलाईन नाही, तर प्रत्यक्ष आयुष्यात पण गमती जमतीत धोका वाढतोय असं समजा की. एकंदरीत टेक्नॉलॉजीची स्पेस झपाट्याने बदलतीये आणि आपण सगळ्यांनी यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. काय वाटतं तुम्हाला याबद्दल? कमेंट्समध्ये नक्की सांगा. TechTadka twenty four by सेव्हनसाठी मी Priyanka Patil सायनिंग ऑफ. काळजी घ्या, सावध रहा.